माजलगाव धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर माजलगावच्या धरणामध्ये कुठकुठल्या धरणातून पाण्याची आवक सुरू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 3 ऑगस्ट 2025च्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण हे 20.91% भरलं असल्याची आता अधिकृत आकडेवारी समोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणामध्ये 17 जुलैपासून जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. 1100 क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणामध्ये उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग चालू आजही कायम असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर गेल्या आठवड्यामध्ये माजलगाव धरण परिसर व क्षेत्रामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे धरणाची जी टक्केवारी आहे ते वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत होती, परंतु गेल्या 3 ते 4 दिवसापासून या ठिकाणी पावसाने उघडीप दिल्यामुळे आता माजलगावच्या धरणाची टक्केवारी वाढताना देखील विलंब होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून माजलगावच्या धरणामध्ये फक्त जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत 1100 क्युसेस इतक्या वेगानेच पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील या आकडेवारीतून समोर येताना पाहण्यास मिळत असून आता माजलगाव धरण हे 3 ऑगस्ट 2025च्या ताज्या आकडेवारीनुसार 20.91% इतकं भरलं असल्याची माहिती समोर आलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच वेळोवेळी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.